Audio Jungle. Audio Jungle.
विद्या विकास मंदिर विद्यालयात विद्यार्थ्यांनी घेतला निवडणुकीचा अनुभव. शिरूर तालुक्यातील निमगाव म्हाळुंगी येथील विद्या विकास मंदिर विद्यालयात विद्यार्थ्यांनी निवडणूक प्रक्रिया समजावून घेऊन निवडणुकीचा अनुभव घेतला. यामध्ये निवडणूक अधिकारी, मतदान अधिकारी म्हणून विद्यार्थ्यांनी काम पाहिले. यावेळी मतदार यादी, मतदान कक्ष, मतपत्रिका, मतदान केल्यानंतर बोटावर होणारी शाईची खूण या सगळ्यांचा अनुभव विद्यार्थ्यांनी घेतला. यातून आपले प्रतिनिधी निवडणे, या प्रक्रियेमध्ये उमेदवारी अर्ज भरणे, प्रचार करणे या सगळ्यांचा अनुभव विद्यार्थ्यांनी घेतला. श्री धोत्रे सर, मॅजिक बसचे साळवे सर व सर्व शिक्षकांकडून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळाले. या प्रक्रियेतून विजयी झालेले उमेदवार व मतदान केलेले विद्यार्थी, मतदार या सर्वांचे विद्यालयाचे प्राचार्य संजीव मांढरे यांनी अभिनंदन केले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी विजय ढमढेरे, कोंढापुरी, शिरूर.